आज आपण खट्टी मिठी चटपटीत लागणारी अशी टमाट्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. ही टमाट्याची चटणी खायला खूप मस्त लागते आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी छान होते. तुम्ही ही टमाट्याची चटणी पराठ्यासोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. इतकी चविष्ट आणि छान होते. जेव्हा तुम्ही असे मेथीचे पराठे असो, कोथिंबीर पराठे असो, त्यासोबत खाण्यासाठी अगदी खूप छान लागते. तर अशी चटपटीत आणि चविष्ट लागणारी आज आपण टमाट्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढई छान गरम झाली की त्यामध्ये दोन माप असं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. हे छान जिरं तडतडलं की यामध्ये मी दोन मोठे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेऊयात. आणि हा कांदा आपल्याला छान असा नरम होईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान असा नरम पडेपर्यंत भाजायचा आणि नरम पडल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण वापरायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा रंग थोडा चेंज झालेला आहे. तर यामध्ये मी पाच ते दहा अशा लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर त्या टाकून मस्त हे परतून घेऊयात आणि छान असं हे लसूण कांदा परतवून झाला तर यामध्ये आपल्याला लाल मिरची कुटून घेतलेली ती टाकायची आहे. तर मी इथं अर्धा चमचा लाल मिरची घेतली आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची आहे आणि हे छान असं भाजून घ्यायचं आहे. सर्व मसाले यामध्ये मस्त असे खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे ते खातानाही खूप छान लागतात. आणि इथं मी पाच ते सहा असे टमाटर बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये सर्व फोडी आपल्याला टाकून घ्यायच्या आणि हे मस्त असं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची ही चटणी खूप छान लागते खायला. यामध्ये आणखी चटपटीत अशी ही चटणी लागण्यासाठी आपल्याला आणखी काही पदार्थ यामध्ये वापरायचे आहेत. तर इथं मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, मीठ यामध्ये टाकून घ्यायचं. आणि इथं गूळ घेतलेला आहे मी, तर दोन चम्मच असा किसून गूळ घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. आणि खट्टी मिठी आपल्याला ही चटणी बनवायची, त्यासाठी अर्ध लिंबू घेतलेला आहे, तर यामध्ये अर्ध लिंबू टाकायचा आहे. तर या लिंबूचा रस आपण यामध्ये पिळून घेऊयात.
आणि छान असं याला परतवून घ्यायचं. तर हे लिंबू आणि गूळ टाकल्यामुळं ही आपली चटणी छान अशी गोड आंबट अशी तयार होते आणि खायला पण ती छान लागते. तर त्यामुळं सर्व लहान मुलंसुद्धा आवडीने ही चटणी खातील. तर आपल्याला पाच मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं झाल्यानंतर बघू शकता अगदी मस्त मऊ पडलेले आहेत सर्व टमाटर. तर अशी ही चटणी आपली छान तयार झालेली आहे. यामध्ये काही जाड टमाटर राहिलेलं असेल तर तुम्ही असं दाबून दाबून त्याचा लगदा करून घेऊ शकता. तर अशी ही खूप छान चटणी तयार होते. तर अशी ही चटपटीत आणि खट्टी मिठी अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. हे बघा, असं दाबून दाबून ही चटणी याचा लगदा केला तर आणखीनच छान होते. तर अशा पद्धतीची चटणी खूप छान लागते खायला. यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर बघा, खूप मस्त आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची चटणी पराठ्यासोबत, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा छान लागते. तर अशा पद्धतीची चटणी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.